लकड्या हनुमान आणि रोहिणी गावादरम्यान गांजाची शेती उघडकीस आल्याने खळबळ, चार आरोपी ताब्यात. धुळे जिल्ह्यात शिरपूर तालुक्यातील लकड्या हनुमान आणि रोहिणी गावादरम्यान बुधवारी सकाळी छापा घालून जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या पथकाने बेकायदेशीरपणे केल्या जाणाऱ्या गांजाच्या शेतीवर कारवाई केली. या कारवाईदरम्यान एकूण चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. सूरज कालुसिंग पावरा, राहणार रोहिणी, रोहित सुदाराम पावरा, राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा, राहणार रोहिणी, रसलाल हजारा पावरा, राहणार रोहिणी असे ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. गांजाची शेती किती आहे आणि त्याचे वजन किती आहे हे तपासण्यासाठी पथकांची मदत घेण्यात आली आहे. या कारवाईत मुद्देमाल कुठे जाणार होता, कसा कटिंग होणार होता आणि या प्रकरणात अजून कोण सहभागी आहे याचा तपास सुरू आहे. तसेच ही जमीन कोणाची आहे याचाही तपास करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की कारवाई अजून सुरू आहे आणि लवकरच अधिक माहिती उपलब्ध होईल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा, राहणार रोहिणी, रोहित सुबाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे, रोहिणी इथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.